शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. शेवटच्या टप्प्यात, अंतिम टप्प्यात तीन ते पाच एम एम मणीची फुगवण. नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. शेवटच्या टप्प्यात मणी साईज किंवा मण्याची फुगवण तीन ते पाच एम एम करून व्यवस्थित लस्टर आणि आपल्याला त्या ठिकाणी शायनिंग कशी मिळवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. आपण एक साधारणतः त्र्याण्णव दिवसाच्या सुधाकर व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं जवळजवळ अठरा प्लस साईज आहे. पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये हार्वेस्टिंग करायचं आहे आणि अजून तीन ते पाच एम एम साईज वाढवायची. त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, फवारणीच्या माध्यमातून असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, लस्टर चांगलं मिळवायचंय, मण्यावर डाग ठेवायचे नाहीये, नव्याण्णव टक्के आपल्याला हार्वेस्टिंग करता येईल अशा पद्धतीने कामकाज करत असताना आपण मण्यामध्ये पाणी फिरताच ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी दिवसाला मण्यात पाणी फिरल्यानंतर पुढच्या वीस दिवसात कसं कामकाज करायचं त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
कैलास राधू कासार, मुक्काम आलसने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आप
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तेचाळीस चौदा चोवीस.
आपला हा सुधाकर व्हरायटीचा प्लॉट आहे. ज्यावेळेस छाटणी केली पोंगा स्टेज ते पुढच्या फेलफूट पर्यंत आठ दहा दिवस सातत्याने अवकाळी पाऊस सुरू होता. त्यावेळेस एकदा मी आलो, अक्षरशः तुम्ही मला सांगितलं, मला देखील वाटायचं की प्लॉट, पण मी त्या ठिकाणी बघितलं होतं की आपल्याला पाहिजे तेवढा माल राहणार आहे. त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
खरंच म्हणजे असं विश्वास बसत नाही आता, म्हणजे असं म्हणजे त्यावेळी असं वाटायचं का म्हणजे प्लॉट हा फेलच आहे यावर्षी, म्हणजे तर दादा असं बघितलं तर एकदम म्हणजे अं, भरपूर माल पण भरपूर अं, म्हणजे आहे, तेवढा पाहिजे तेवढा मिळाला आहे आणि साईज पण चांगली मिळाली आहे.
हा, आता काय साईज वाटते तुम्हाला बघा ना.
साईज तरी आता अठरा प्लस एक वीस प्लस आहे आता समजा, या वीस एकवीस प्लस आहे समजा ती, त्यामुळे काहीच अडचण नाही.
बरोबर.
साईज पण एकदम लस्टर पण चांगलं आहे. आपलं शेड्यूल व्यवस्थित फॉलो केल्यामुळे ना लस्टर पण खूप चांगलं भेटलं आणि साईज पण चांगली भेटली.
आपल्याला एक पंधरा वीस टक्के पंधरा वीस टक्के पाणी उतरल्यावर एक एस एसचा स्प्रे पाठवला होता शेड्यूल मध्ये, काय होता तो?
हो हो दिला होता. जे होतं दहा ग्रॅम आणि डायरेक्टर होतं आणि बिग साईज एक लिटर होतं.
एक लिटर बिग साईज एक लिटर. मित्रांनो, हाच व्हिडिओचा विषय आहे की तीन ते पाच एम एम मण्याची साईज कशी वाढवू शकतो आपण अंतिम टप्प्यात. पंधरा वीस टक्के मण्यात पाणी फिरल्यानंतर एस एस मशीनचा स्प्रे घ्यायचा, दहा ते बारा ग्रॅम एकरी जीए एक लिटर, त्यामध्ये बिग साईज घ्यायचं एक लिटर, डायरेक्टर घ्यायचा. हा स्प्रे झाल्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापनाकडे आपल्याला लक्ष द्यायचं, स्लरी द्यायची आहे. दोन दिवसांनी आपल्याला स्लरी द्यायची एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पंधरा ते वीस किलो पर्यंत एसओपी सल्फेट ऑफ पोटॅश, चार किलो गुळ आणि चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा. तीन दिवस जाऊ द्या, पुढचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. आर्लीचे जे प्लॉट आहे पेपर रॅप न करता एक्सपोर्टचं हार्वेस्टिंग नव्वद पंच्याण्णव टक्के आपल्याला करायचंय. त्यासाठी आपल्याला प्रामुख्याने स्लरी दिल्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसांनी आपल्याला फवारणी करायची, चांगलं लस्टर आपल्याला मिळवायचंय. मण्यावर काळ्या देठावर मण्यावर बारीक बारीक डॉट असतील, लस्टर चांगला मिळवायचं, प्रीमियम सुरक्षा पाचशे मिली, एएमसी पाचशे मिली हा एक स्प्रे तुम्ही करून घ्या. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या. हार्वेस्टिंगच्या दहा बारा दिवस अगोदर आपल्याला दोन फवारण्या आणि ड्रिपचं एक ऍप्लिकेशन महत्वाचं आहे. त्या ठिकाणी शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम. अशा कंडिशनला आता हा जो घड दिसतोय या ठिकाणी जर तुम्ही बघितलं लस्टर असेल, या मण्याची साईज वीस एम एम पर्यंत दिसते, याचा अजून लस्टर कसं वाढवता येईल, शुगर आपल्याला सोळा ब्रिकच्या पुढे कशी नेता येईल आणि अर्लीचे जे प्लॉट आहे एकशे पाच एकशे आठ दिवसामध्ये हार्वेस्टिंग आपलं कसं होईल, त्यासाठी शंभर ते एकशे पाच दिवसाला <coughs> अर्ली प्लॉटचं नीट लक्षात घ्या. जिथं एकशे पस्तीस चाळीस दिवस लागतात तिथं ते एकशे पंचवीस दिवसाला ऍप्लिकेशन करायचंय. इथं आपल्याला एकशे दोन ते एकशे पाच दिवसाला ड्रिपच्या माध्यमातून किंवा ड्रिंचिंग ड्रिप मधून देणार असाल, ड्रिंचिंगला मजूर तुमच्याकडे उपलब्ध नाही अशा वेळेस एकरी दोन लिटर शुगर स्टार पाच किलो कोलर पोटॅश ड्रिप मधून द्या. ड्रिंचिंग करणार असाल तर तीन किलो कोलर पोटॅश द्या, एक लिटर शुगर स्टार द्या, वरतून शुगर स्टार कोलर पोटॅशचा स्प्रे झाला, दोन चार दिवस जाऊ द्या, फवारणी करा त्या ठिकाणी झिरो झिरो पन्नास एक किलो आणि चिलेटेड मॅग्नेशियम शंभर ग्रॅम. याच्या पलीकडे काहीही करण्याची गरज नाहीये. तुम्हाला साईज शंभर टक्के जिथं तुमची पंधरा सोळा साईज असेल पाणी टच व्हायला तिथं वीस ते एकवीस बावीस एम एम साईज मिळवायची असेल तर पंधरा वीस टक्के मण्यात पाणी आल्यानंतर एस एस मशीनचा स्प्रे एकरी दहा ते बारा ग्रॅम जीए, त्याच्यासोबत एक लिटर बिग साईज, एक लिटर डायरेक्टर हा स्प्रे झाला एस एस मशीनचा. दोन दिवस जाऊ द्या, स्लरी देऊन घ्या फोर स्ट्रोक, जी स्लरी तुम्ही पंच्याहत्तर दिवसाला दिली निवळीची फोर स्ट्रोक सोबत, त्यानंतर पंधरा वीस दिवसाने तुम्हाला स्लरी द्यायची आहे. पाच लिटर फोर स्ट्रोक पंधरा ते वीस kilo Singh S O P sulphate of potash, चार किलो गुळ सोयाबीन पिठाचा भरडा, त्याच्यानंतर तुम्हाला शुगर स्टार पाचशे मिली, पोटॅशियम सोनाईट एक किलो हा एक स्प्रे द्यायचा आहे. तीन चार दिवस जाऊ द्या, झिरो झिरो पन्नास एक किलो चिलेटेड मॅग्नेशियम शंभर ग्रॅम, पोटॅशियम सोनाईट बोरांचे दोन स्प्रे तुम्ही देऊ शकतात. आणि शेवटचं ऍप्लिकेशन देत असताना तुम्हाला ड्रीप मधून एकरी दोन लिटर शुगर स्टार आणि पाच किलो कोलर पोटॅश किंवा पोटॅशियम सोनाईट, त्याच्या ड्रिंचिंग करणार असेल तर एकच लिटर शुगर स्टार घ्या. शुगर स्टारचा एक स्प्रे दिला, शुगर सोळा ब्रिक्स मिळाली, वजन चांगलं मिळेल, हार्वेस्टिंग चांगलं होईल. लोकलच्या बागा असतील त्यांना देखील तुम्ही हे शेड्यूल वापरू शकतात. कैलासजी, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. सोनाकाचा देखील प्लॉट आपल्याकडे आहे, त्याच्यात अजून मण्यात पाणी उतरलं नाही, तो व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुमच्यापर्यंत देईल, परंतु एकंदरीत आतापर्यंत केलेलं कामकाज मण्याचा पॉईंट असेल, या सगळ्या गोष्टी अंतिम टप्प्यामध्ये मण्याची पॉईंट आणि जाडी कशी मिळवायची तो व्हिडिओ किंवा तुम्हाला देखील शेड्यूल येईल. सुधाकरच्या बाबतीत एक शेवटचा प्रश्न विचारतो की आज वीस एम एम साईज आहे, पुढच्या पंधरा दिवसात आपल्याला हार्वेस्टिंग करायची, लस्टर वगैरे सगळं चांगलं दिसतंय, शुगर आपल्याला प्रॉपर वेळेत सोळा सतरा ब्रिक्स आलीच पाहिजे. आतापर्यंत दिलेलं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
क्वालिटी आणि लस्टर आणि सगळ्या गोष्टी एकदम हे म्हणजे खूप अ, चांगले बघायला भेटले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमी खर्च, खर्च पण कमी, जवळ तीस टक्के तीस टक्के म्हणजे खर्च कमी यावर्षी.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा,
दरवर्षी म्हणजे आता आपल्याकडे तीन एकर प्लॉट आहे सगळे, दरवर्षी कमी कमी अडीच ते पावणे तीन लाख रुपये आपला पेस्टिसाईड बिल व्हायचं, यावर्षी फक्त दीड लाख रुपये झाले.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे विश्वास बसायची गोष्ट नाही, म्हणजे कमी खर्चात आणि उत्पन्न चांगलं आहे पहिली गोष्ट,
<laughs> बाबा तुम्हाला काय वाटतं? पुढे या ना.
हे काही नाही, आमचं बी तेच आहे. आम आम्ही खूप आनंदात आहे आज. आज आनंदात आहे. बा बाग चांगला आहे, सुधाकरचा बाग चांगला आहे, फक्त सोनं
चांगले.
आणि कमी खर्चात चांगलं उत्पन्न.
कमी खर्चात चांगलं आहे बस.
सगळ्यात महत्वाचं तेच आहे, आपण खर्च करून खूप चांगली क्वालिटी मिळवून आपल्या हातात उत्पन्न कसं जास्त येईल यासाठी आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल. उत्पादन खर्च कमी ठेवत असताना आपल्याला द्राक्ष शेतीमध्ये चांगली क्वालिटी आणि चांगली क्वालिटी जेवढी मिळू आपण वजन जेवढं चांगलं मिळेल. आता मी तुम्हाला ओपन चॅलेंज देतो, हे जे बंच आहे हे बंच कमीत कमी अर्धा किलोच्या पुढे जाणार आहे, ते काही काही ते एक किलोच्या पुढे जाणार आहे.
हो जाणार. हो.
आता हा बंच जर आपण बघितला, हे आजच अजून शुगर नाही, डायरेक्टली वजन जर हातात घेतलं पाचशे सहाशे ग्रॅम वाटतात. आणि नक्कीच हार्वेस्टिंग ज्या वेळेस होईल, जेव्हा हार्वेस्टिंग ठरेल त्यावेळेस मला एक कॉल करा. दोन दिवस अगोदर मी हार्वेस्टिंगला येऊन आपण वजन या ठिकाणी वेट करून शेतकऱ्यांसमोर मांडण्याचा नक्कीच प्रयत्न त्या ठिकाणी ठेवू. सुधाकर असेल एक्सपोर्टचं काम करत असताना, त्याचप्रमाणे थॉम्सन असेल, क्लोन टू असेल, इतर कलर व्हरायटी असतील, यामध्ये वजन कसं मिळवायचं, लस्टर कसं मिळवायचं, कलर व्हरायटीमध्ये चांगलं लस्टर मिळवून चांगला एकसारखा युनिफॉर्म मध्ये कलर कसा मिळवायचा त्याचे व्हिडिओ देखील मी तुमच्यापर्यंत देणार आहे. आजचा हा व्हिडिओ सुधाकर थॉम्सन क्लोटून क्लोन टू, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या व्हरायटी यामध्ये अंतिम टप्प्यामध्ये तीन ते पाच एम एम मण्याची साईज मिळवत असताना शुगर लस्टर कसं मिळवायचं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.